आईच्या प्रेमाची या जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. मात्र या महिलेने आपल्या मुलाला कुत्र्यांपासून वाचवण्यासाठी त्या मातेने स्वतःचा जीव धोक्यात घातला आहे. या आईने आपल्या बाळाला कसं वाचविले आहे हे तुम्हीच पहा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की साधारण दुपारची वेळ आहे. यावेळी एक महिला तिच्या लहान बाळाला घेऊन एका गल्लीतून जाताना दिसत आहे. त्या गल्लीत त्या दोघांशिवाय कोणीही दिसत नाहीये. याचाच गैरफायदा घेऊन काही कुत्रे त्या बाळावर हल्ला करण्यासाठी पुढे येतात. कुत्र्यांना पाहून ही महिला घाबरते आणि तिच्या बाळाला उचलून घेते. यावेळी आणखी चार पाच कुत्रे तिथे येतात आणि त्या महिलेवर हल्ला करताना दिसतात. परिस्थिती पाहून महिला तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करते, मात्र या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये ती खाली पडते. एवढं होऊनही ती बाळाला घट्ट पकडून ठेवल्याचं दिसत आहे. त्यानंतर कुत्रे तिच्यावर हल्ला करतात, मात्र तरीही ती बाळाचं संरक्षण करताना दिसत आहे. यावेळी महिला मदतीसाठी हाक मारते. त्यावेळी तिथे काही लोक येतात आणि त्या कुत्र्यांना हाकलून देतात आणि अशी ही महिला आपल्या बाळाचा जीव वाचवते. तरीही तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.